आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
महाबळेश्वर गिरिस्थान नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चौरंगी होणार. लोकमित्र जनसेवा आघाडी डी एम बावळेकर यांच्या नेतृत्वात वीस पैकी वीस जागा लढवत आहे. शिवसेना माजी नगरसेवक कुमार शिंदे यांच्या नेतृत्वात सर्व जागा लढवत आहे. परंतु शिंदेंच्या सर्व उमेदवारांनी अपक्ष अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी वीस पैकी वीस जागा लढवत आहे. नगराध्यक्षपदाची उमेदवारी सुनील शिंदे यांना देण्यात आली आहे. माजी नगरसेवक नासिर मुलाणी यांनी नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. वीस जागांसाठी एकूण एकशे चौदा अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी एकूण सात उमेदवारांनी नऊ अर्ज दाखल केले. उमेदवारांबरोबर समर्थकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. नामनिर्देशन दाखल करतानाचे काही क्षण.